भारत देशाची अखंड सेवा करत असलेल्या प्रत्येक सैनिकास आणि देशाविषयी एकनिष्ठ असलेल्या प्रत्येक व्यक्तीला सर्वप्रथम माझा सलाम. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, मेघ उजाळले, गगन निवळले, क्षितिजावर नवरंग उसळले, पृथ्वी ते होऊन उठले भारत भूमीला लाट. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट आणि या रम्य पहाटेचे वर्णन म्हणजेच 15 ऑगस्टची पहाट. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्याला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झालेली आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करून 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. परंतु अजूनही आपण या भारत देशाचे सुजाण नागरिक म्हणून कुठे आहोत? आपण काय प्रगती केली? आपण प्रगती केली की अधोगती केली? मित्रांनो, मी आज आजचा भारत कसा आहे आणि कसा असावा याबद्दलचे माझे विचार मांडणार आहे. मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली. गोरे साहेबांच्या जाचक पारतंत्र्यातून आपण सुटलो, बरोबर? पण तरी अजूनही पानपोईवरच्या पाण्याचा ग्लास जातीने बदलावा लागतो. मंदिराबाहेर पाटी लावावी लागते, येथे चप्पल बूट बाहेर सोडावे, रहदारीचे नियम पाळा, झाडे लावा, झाडे जगवा, शहर स्वच्छ ठेवा, असे अनेक नियम लिहून ठेवलेले असतात. पण आपलं काही तसं नाही. आपण आपल्या मनाईल तसं करतो, कुठे थुंकतो, कुठे अस्वच्छता बाळगतो आणि व स्वातंत्र्य दिन सुद्धा साजरा करतो. आपल्यापैकी प्रत्येक भारतीयाने स्वतःला एक प्रश्न विचारायला पाहिजे की मला हे स्वातंत्र्य स्वैराचारासाठी मिळाले का? मित्रांनो, आपला हा देश जगातील असा एकमेव देश आहे की ज्याच्यामध्ये 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्र नांदतात आणि आपल्याला येथे एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपल्याला कुठेही राहण्याचं, कुठेही जगण्याचं, कुठेही व्यापार करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि आपल्याला हे स्वातंत्र्य बरंच काही गमावून मिळालेलं आहे, परंतु आपल्याला त्याची किंमत नाही. मित्रांनो, पूर्वी आपल्या भारतामध्ये खूप जाचक प्रथा होत्या, त्या काही सामाजिक सुधारणांमुळे नष्ट होऊन गेलेल्या आहेत. परंतु अजूनही काही ठिकाणी बालविवाह अजून होतात. हुंड्यासारखी पद्धत अजूनही गेलेली नाही आणि याला आपण स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा आळा घालू शकलो नाही. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण सरसकट समाज बदलत आलो आहोत, परंतु आपण कधी स्वतःला बदलण्याचा प्रयत्नच केलेला नाही.
मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळाले, दळणवळण वाढले, शहरीकरण वाढले, कोकणचा आंबा परदेशात जातो, परंतु काही गावांमध्ये जायला अजूनही रस्ता नाहीये. मित्रांनो, तुम्ही येथून 4 तासात विमानाने परदेशात जाल, परंतु विमानतळापर्यंत जायला तुम्हाला 5 ते 6 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. गांधीजी म्हणत, खेड्याकडे चला, परंतु त्यांनाच तर काय माहीत की त्यांच्या खेड्याकडे जायला रस्ताच झालेला नव्हता. मित्रांनो, आपण दरवर्षी या जगामध्ये महासत्ता होत आहोत. दरवर्षी आपण 4-4 क्षेपणास्त्रे अवकाशात प्रक्षेपित करत आहोत. मागील वर्षी तर आपण चंद्रयान 3 मोहीम राबवून जागतिक विक्रम निर्माण केलेला आहे. परंतु अजूनही काही ठिकाणी, म्हणजे काही गावात, काही घरात वीजही नाही. जर तुम्हाला एखादा देश खरंच प्रगतीपथावर न्यायचा असेल तर तेथील जनता, लोकप्रतिनिधी तसेच शासन हे तिघे एकत्र येऊन एखादे समाजोपयोगी त्यांनी काम केले तरच हा देश खरंच प्रगतीपथावर जाऊ शकतो. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात भारत मंत्री होते बर्गन हेड. तेव्हा ते आपल्याला म्हणाले होते की तुम्ही भारतीय कधीच एकत्र येऊन एखादे काम करा. याचं आव्हान स्वीकारलं ते पंडित मोतीलाल नेहरू यांनी आणि त्यांनी नेहरू रिपोर्ट सादर केला. त्यानंतर जनतेने इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले आणि आम्ही स्वतंत्र झालो. मित्रांनो, जर भारत मंत्र्यांनी सांगायच्या अगोदरच आपण जर एकत्र आलो असतो तर आपल्याला 150 वर्ष पारतंत्र्यात राहण्याची गरजच पडली नसती आणि प्रत्येक वेळी कुठलाही भारत मंत्री सांगण्याची गरजच पडली नसती. यासाठी आपण स्वतः पेटून उठलो पाहिजे. यासाठी आपण स्वतः पेटून उठलो पाहिजे. मित्रांनो, अजूनही काही गावांमध्ये प्यायला पाणी मिळत नाही. अजूनही बऱ्याच जणांना 2-2, 3-3, 4-4 हंडे डोक्यावर घेऊन दूरच्या पाणवठ्यावर जावे लागते. पिण्याचे पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण या माणसाच्या 4 आवश्यक गरजा आहेत आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी शासन अनेक योजना राबवतो आणि त्याही वेगवेगळ्या विभागांमार्फत राबवल्या जातात. परंतु तो नसतानाचा समन्वय, नागरिकांची उदासीनता यामुळे अजूनही प्रश्न सुटलेले नाहीत. मित्रांनो, जर तुम्हाला या एखाद्या देशामध्ये प्रत्येक क्षेत्रात कामगिरी करायची असेल तर सर्वप्रथम तुम्हाला या देशाशी एकनिष्ठ असणे अत्यंत आवश्यक आहे.
अगदी छोटासा देश आहे तो जपान देश, परंतु दुसऱ्या महायुद्धाच्या बोकुनाच्या बॉम्ब हल्ल्याला न घाबरता तेथील लोकांनी संघटितपणे प्रयत्न केले आणि आज तो जपान देश फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उडी घेत आज तो महासत्ता बनलेला आहे. आमचं काय तसं नाही. आपण एखाद्या गाडीतून विना तिकीट गेले आणि गाडीतले हेडफोन घरी घेऊन आले. माझं काय कुणाशी देणं घेणं नाही. मला सत्यवान जयतेंच्या कवितेच्या दोन ओळी आठवतात. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल में ना सही ये आग, ये आग तेरे दिल में लगनी चाहिए, तेरे दिल में लगनी चाहिए. मित्रांनो, शासनाच्या विविध योजना खूप चांगल्या आहेत. शासन प्रशासन खूप चांगल्या प्रकारे काम करतं. त्यांना साथ हवी ते आपल्या प्रामाणिक प्रयत्नांची, आणि ती साथ आपण दिलीच पाहिजे. आता उदाहरणार्थ आता सध्या चालू असलेल्या स्वच्छ भारत अभियानाची घेऊया. जर देशातल्या प्रत्येक नागरिकाने असं मनात ठरवलं की मी देशामध्ये अस्वच्छता ठेवणार नाही, तर जगातली अशी कोणतीच ताकद नाही की परत आपल्या देशामध्ये अस्वच्छता आणू शकते. मित्रांनो, भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणतातच की अगर 125 करोड़ देशवासियों ने तय किया कि मैं गंदगी नहीं करूंगा, तो दुनिया की ऐसी कोई भी ताकत नहीं जो हमारे देश को गंदा कर सके. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन ठरवायला पाहिजे. परंतु आमचं स्वच्छ भारत अभियान म्हणजे आपण स्वच्छ भारत अभियान करणार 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 आणि वर फोटो काढून सुद्धा पाठवू. मित्रांनो, तुम्हाला कधी आठवतं गाडगे बाबांनी कधी कचऱ्याचं टोपलं घेऊन, कधी झाडू घेऊन फोटो काढलेला आठवतं का? कधी महात्मा गांधीजींनी कचऱ्याचं टोपलं डोक्यावर घेऊन फोटो काढलेला आठवतं? नाही ना, कारण त्यांच्या मनामध्ये राष्ट्राविषयीची निष्ठा होती. त्यांना वाटायचं की आपला भारत देश स्वच्छ आणि सुंदर असावा, त्यासाठी त्यांनी स्वच्छता केली, म्हणून ते झाले महान आणि आम्ही राहिलो लहान. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये असंही एक आहे की एखादा लहान मुलगा कचरा कचरा पेटीमध्ये टाकत असेल तर बघा, ए बाळा याला हात लावू नको, छी टाकलं का, आणि तो मोठा झाला की तो त्याच्या पोरालाही तेच सांगेल आता, आणि त्यांचं पिढ्यान पिढ्या चालूच. मित्रांनो, तुम्ही पाश्चात्य देशांची खूप स्तुती करत असाल. ते कसं, तिथले रस्ते चकाचक आहेत, समुद्र किनारे खूप चांगले आहेत. अरे मित्रांनो, मला आधी हे सांगा, तिथले समुद्र किनारे का चांगले आहेत? कारण तेथील लोकांनी स्वच्छता केली आहे.
आता तुम्ही खूप स्तुती करत असाल पाश्चात्य देशांची, परंतु खरंच मित्रांनो, आणि आपल्यापैकी काही जण म्हणतात आपला देश बघा, स्वच्छ समुद्र किनार नाही, रस्ता सगळा घाण होतो. अरे मित्रांनो, ती अस्वच्छता कोणी ठेवली? आम्हीच ठेवली आहे ना. मग आम्हाला स्वच्छता करायला पाहिजे. मित्रांनो, काही माणसं म्हणतात आम्ही शिक्षित, काही म्हणतात आम्ही सुशिक्षित, काही म्हणतात आम्ही सुसंस्कृत, तर काही म्हणतात आम्ही सृजनशील. परंतु मित्रांनो, या चार शब्दांचा खरा अर्थ आहे, शिक्षित म्हणजे कोण? ज्याला लिहिता वाचता येतो तो. सुशिक्षित म्हणजे कोण? ज्याला लिहिता वाचता येतं आणि त्याच्यावर तो विचार करतो तो सुशिक्षित. आणि सुसंस्कृत म्हणजे कोण? ज्याला लिहिता वाचता येतं, त्याच्यावर तो विचार करतो आणि त्यानुसार आपली नवी चांगली संस्कृती निर्माण करतो. आणि सृजनशील म्हणजे कोण? तर तो माणूस किंवा तो समाज आपला इतिहास कधी विसरत नाही, परंतु आपला इतिहास घडवत सुद्धा राहतो. मित्रांनो, जर तुम्हाला या देशाची सेवा करायची असेल तर ती आर्मी पोलीसमध्ये जाऊन करता येते असं काही नाही. तुम्ही देशाची स्वच्छता करून, देशाचे नियम पाळून देशाची समाजसेवा करू शकता. परंतु आमचं देशप्रेम मात्र 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि भारत पाकिस्तानची मॅच सुरू झाली की उफळून येतो. परंतु मित्रांनो, आपल्या मनामध्ये जी राष्ट्राविषयीची निष्ठा आहे ती आपण कायम ठेवायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, रामराज्याची, शिवराज्याची, सुराज्याची, न्यायराज्याची स्वप्ने साकार होत आहेत. स्वातंत्र्याचा सूर्य निरभ्र आकाशात तळपत राहावा हीच या स्वातंत्र्य दिनी सदिच्छा. शेवटी मला कुसुमाग्रजांची एक कविता आठवते. देशाला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी लिहिलेली कविता. त्याच्यामधल्या पहिल्या ओळीत मी थोडासा बदल करतो. 78 इंची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडाचे व्रत करू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांच्या कुजट कोठारी दिवा भिता समदडू नका. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यान धरा. 21व्या शतक समोरी 16व्यास्तव रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा, मेज खालून मेजा खालून मेजावरतून द्रव्य कोणाचे लुटू नका. बोथट पुतळे पथापथांवर ही थोरांची विटंबना, करभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुद्धा असे पण सुराही मादक सहज मने, करील न मंदिर मी मदिरालय अशी प्रतिज्ञा घेऊ नका. पाप कृपणता पुण्य सत्यता संत वाक्य हे सदा स्मरा, भलेपणाचे कार्य उगवता कुठे त्यावर भुंकू नका, कुठे त्यावर भुंकू नका, कुठे त्यावर भुंकू नका. धन्यवाद.